दिल पे चलाई गोलियां तो चला चला आया ना देखी मेरी।
नमस्ते माझे सर मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मजा असाल. मित्रांनो, मी आज चाललेलो Goa ला. Goa ला जाण्याचं कारण माझं एकच आहे, माझ्या पप्पांना Goa ला जायचं आहे. त्यांनी खूप वर्षापूर्वी मला सांगून दिलेलं होतं की मला मला Goa ला जायचं आहे, कारण का ते फुलमाली म्हणजे हार फुलांचे धंदा करत होते. त्यावेळेस त्यांचे तिथले सर्व मित्र Goa ला गेले होते, तर ते स्वतः गेले नव्हते, कारण की त्यांचा परिवार त्यांना सांभाळायचा होता. भरपूर वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. तर पाच मुली आणि मी एक मुलगा, हा मोठा एक परिवार होता. त्याच्यामुळे त्यांना काही Goa ला जाता आला नाही. तर आज त्यांची मी इच्छा पूर्ण करत आहे. खरं तर म्हणजे सर्व काही इथे त्यांचंच आहे आणि मी त्याला आता Goa ला नेणार आहे. तर चला मित्रांनो, मी आता Goa ला चाललोय. तर माझे पप्पा इकडे रेडी आहेत बघा, माझी बहीण, मुलगी, जावे पण आमचे आहेत, माझी बायको, आम्ही सर्वजण Goa ला चला. चला तिथली मज्जा सर्व काही मी तुम्हाला दाखवीन. चला आपण निघूया आता. ए चला चला, पप्पा बघ कसे रेडी झाले.
दर्शन झालं का? टी शर्ट घालायचा, पॅन्ट घालायची.
चला चला मंडळी, आम्ही आता निघालो आहोत, गाडीत बसलो. पप्पा सर्वजण आम्ही फॅमिली बसलेले आहेत. इकडे आम्हाला सर्व मंडळी पाहिजे. मंडळी काय मग जाऊ का? काय तुमची सोय पाणी? हा असं दे, चला जा. तर चला मित्रांनो, त्यांची सोयपाणी पण करतो.
आया बायकोची केस घेऊन फिरताय.
वाटचाल वाटचाल मागायला आले बघा. त्या तीन तीनशे रुपये दिलं.
हा.
त्या नको बोलताय. हे पाचशे एक करत पाचशे दे, पाचशे दे.
त्यांना हजार पाहिजे देस तू, मापा होता चल, टाइमपास नको करू.
मग कधी पाहिजे सांगत पण नाही.
त्यांना हजार पाहिजे तू दे.
पटकन टाका मग बाबा, बाकीचे आले नाही, मग पटकन घेऊन टाका. मंडळी, याई मला लुटला. Goa ला जाताना लोक पैसे देतात, तर याई पैसे घेतलं. हे बघा. चला टाटा, गुड बाय. मित्रांनो चला, आता मी निघालो हवेला आहे आणि मी आता माझ्या बहिणीकडे जाणार आहे, माझ्या कासूच्या बहिणीकडे. पहिल्यांदा मी भाऊबीज करणार आहे आणि तिथून मी निघणार आहे Goa ला जायला, कारण तोच एक रोड आहे की तिथूनच आपल्याला Goa ला जायचं आहे. चला आम्ही आलो कासूला परीच्या गावात.
भाजीला गर्दी बघ किती. चलो परिचय घरी चला. कुठे ताई?
अरे परी परी आमची परी कुठे?
परी कुठे आहे? आला पडाला पडा पडाला बघ.
ए उंदरे, चल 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 लवकर चल.
चल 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 चला आता ताईच्या जावाकडे जाऊ आपण भाऊबीज करणार. आता ताईच्या जावाच्या घरी आलोय, म्हणजे माझी बहिणीच आहे. हे बाबा
कुठं चांगलं येतंय? काळ करून दे मग मी काढन तसा क्लिक. मग चालू केलीस?
चालेल, ठीक आहे.
काय गोर पण काय नाही.
तुझे शब्दच दे मला, वर बस झाली.
अरे देवा, काय नाही कपर कधी काय भांडा आणल्यावर. बघ साक्षी फोटो नको नको पाया पर एवढा.
साक्षी आता एक फोटो काढ. तर ताईकडून भाभीच करून आलो आणि ताईला चांगला आरती घेते. ताईने वारलाय टाट, भाऊजी म्हणजे बसले जेवायला. करतो मी पण सुरुवात. तर जेवण झालं माझा, म्हणजे नाश्ता झाला सकाळचा. बघा सव्वा दहा वाजले आणि ताईची आता मी भाऊबीज करणार आणि निघणार इथून डायरेक्ट जाणार नाणीजला. बघ ताट कसं मस्तपैकी सजवलं आहे. चला या.
किती
या
आता कसं आठवलं राधिका बाई कशी
थांब परी, परी थांब. परीला नको ती परी. चला ताईची भाऊबीज झाली आणि आम्ही आता निघू. भाऊ बाय बाय. चला परी बाय बाय. चल बाय बाय. चला
बाहेर फिरायला गेल्यावर गाडीचा झोका काढायचा नसता.
चला बघ हे इथून पणजी किती किलोमीटर आहे बघ.
काय?
पणजी म्हणजे आपण Goa. हा किती आहे?
Four hundred and fifty seven.
हा चला आता जाऊ इथून. तर मित्रांनो मी इकडे आपल्या कमीत कमी गावाचं काही मला नाव माहित नाही, परंतु इथे सुद्धा खूप ट्रॅफिक आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं माझी अशीच गेली तिथे. मला वाटतं ऍक्सिडेंट झालाय, बाईक ऍक्सिडेंट झाला असं वाटतंय.
लाईन लागली.
ठीक आहे.
मानगावला आहे मी आता, मानगावमध्ये ते ट्रॉफिक. आता इथे आम्ही ट्रॉफिक मध्ये थांबलेलो होतो, तर माझा भाचा आहे ना एकदम फुल रोमॅन्स मध्ये गाणी घेते बघा.
ले तू मेरे दिल पे चलाई चोरिया, दिल पे चलाई चोरिया, तो तुझको तरस ना आया ना देखी मेरी मजबूरिया.
बघ बघितलं तुम्ही किती खूप आणि छान मस्त गाणी घेतोय. चला आपल्याला याच्या कॉपीराईट येईल, त्याच्यामुळे आपण गाणी काही टाकू शकत नाही. आणि ट्रॉफिक पण फुलच आहे इकडे. तर ट्रॉफिक एवढी आहे ना की काय आता भरपूर म्हणजे भरपूर ट्रॉफिक आहे. चला पुढे पुढे जाऊ आपण असते असते. हे बघ बोगदा चालू झाला आता बोगदा.
बोगदा त्याचा म्हणून उतरला.
मित्रांनो आम्ही आता हॉटेलला इथे नाश्त्याला थांबलोय. जेवणच करायचं रे, जेवण करायचं. चला जेवण करू. हे बघ आमचं बल्ल. चला हम्म जेवायला वाली जेवायला. ए रे तू जेवायला आला, जेवायला आला हॉटेलला? शेट काय पाहिजे? चला सोनू, ए सोनू, आता तो दादा आला का त्याला विचार. हा आला बघ, आला बघ.
ए दादा कधी आला?
ए दादा, ए दादा, खाना कधी येईल?
सांग, खाना कधी येईल बोलत. चला जेवण हे केलं, जेवण तू हे जेवण केलं छोटी? आज जरासं आलाय का? चला आता जेवण झालं, आता आम्ही निघतो. चला आता आपण कुठे जायचा? Ganpatipule.
Ganpatipule.
चलो
तर मग मामा घे कधी पण.
नाही मामा घ्या बोलायचं बरं का बेटा, मी सांगते किती त्यांना मग ते वाढली ना ते सोडून काय करणार, इलाजच नाही त्या पोराच्या.
यांना खिसा पण आहे.
बघा आता पोहोचलो आपण Ganapatipule ला आणि इथे ट्रॉफिकच लागलेली आहे.
बाबा बैल बा दीदी दीदी.
इकडे बघा ट्रॉफिक बघा कोणती लागलेली आहे, हांबा.
अरे इथं इथं.
नंतर
हो. हा?
आपण एंट्री गेटवरती आहोत. ती गेट आमची तर घेतली आपण ग्रामपंचायतची, आता आतमध्ये चाललो.
बाबा वरती गणपती.
चला आता पार्किंग मध्ये जाऊ आपण. चल लाईनीला लागेल. चल आता. पप्पा बघ कसे चाललेत.
मंदिरात कॅमेरे मोबाईल बंद आहे, तर आपला मोबाईल तिथे बंद करण्यात येईल. मोबाईलला आपल्याला एंट्री बंद होती, तर आपण मंदिरातून आलेलो आहेत. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, भक्त सर्व पाया पडतात गणपती बाप्पाच्या. उंट मंदिराचा कलर बघा तुम्ही कसा लाइटिंग मध्ये मस्त आणि छान दिसतोय. गणपती बाप्पाला साकडं घालून आली आणि आता उंदीर मामाला साकडं घालतोय माझी बहीण. जास्त ऐकायला जाईल. चला.
आम्ही इथेच गाडी पार्क केली आणि आता इकडं आम्ही रूम घेतलेली आहे. इथं आतमध्ये चाललो आम्ही. चला, ही बघा ही रूम घेतली आम्ही मस्तपैकी. छानशी टीव्ही पण आहे. छोटीला ना टीव्ही बघायची आहे ना. चला चला मी बाकीचं सामान घेऊन येतो. चला आता आम्ही फ्रेश झालो आणि निघलो आम्ही आता जेवण करण्यासाठी.
मग चला तर काय.
चला चला पप्पा आलतात, चला मग काय आहे जेवायला. चला आम्ही मित्रांनो हॉटेलला आलोय. इकडे बघ ताईची पोरं बघ काय करतात. हे काय चाललंय तेव्हा तिकडे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे बघ. मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला उकडीचे लाडू सर्व घरगुती पद्धतीमध्ये जेवण मिळेल आणि रेट्स पण खूप छान कमी आहेत. आता ही कोथिंबीरची वडी आहे, चार वड्या मिळतात पन्नास रुपयाला. आता चार वडी पन्नास रुपयाला बोलल्यावर रेट खूप कमीच आहे ना. आता बघू आपल्या जेवण पण येणार आहे. सिंपल मस्तपैकी साधा आपला घरगुती जेवण आहे, चपाती वगैरे. चला आता आम्ही जेवण निघालेलो आहेत. मस्त जेवण होता, घरगुती जेवण आहे. चला थोडं मित्रांनो मी आता जेवण वगैरे करून आलोय. माझी फॅमिली सर्व बघ, पप्पा तर झोपले आणि हे पण बघा इथे रूमवर आले म्हणजे यांना नुसती मजाच मजा. मित्रांनो तुम्हाला हा माझ्या बहिणीचा Vlog भाभीजीचा आणि Ganapatipule चा प्रवास आमचा तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या Vlog मध्ये. Bye bye.